जाणून घेऊया नेमकं काय घडलं. बघा कधी काय घडलं, कशी झाली बंगळुरू बंगळुरूमधली चेंगराचेंगरी. बरोबर चार वाजता चार वाजता चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर चाहत्यांची प्रचंड गर्दी जमली. त्याचं कारण होतं मोफत सगळ्यांना प्रवेश. बत्तीस हजार तिथली संख्या क्षमता, पण आले सहा ते सात लाख लोक. साडेचार वाजता काय घडलं? साडेचार वाजता चाहत्यांनी स्टेडियम तुडुंब भरलं, क्षमता पूर्ण झाली त्याची. बत्तीस हजार तर बाहेर पण आत गेले, पण बाकीचे बाहेर राहिले. मग गेटवर प्रचंड गर्दी झाली. पावणे पाच वाजता काय घडलं? पावणे पाच वाजता स्टेडियम बाहेरच्या चाहत्यांना माघारी जाण्याची पोलिसांनी सूचना केली. पण मोठ्या आशेनं सगळे हे क्रिकेटप्रेमी आलेले होते, ते परत जाण्यासाठी तयार नव्हते आणि इथंच गोंधळ झाला. याच दरम्यान आणखी एक घटना घडली पावणे पाचच्या नंतर. बरोबर पाच वाजता पुन्हा इथं चेंगराचेंगरीची घटना घडली. त्याचं कारण असं आहे की गेटवर जी लोक आलेली होती त्या लोकांनी परत जायला नकार दिला आणि मग स्टेडियमच्या बाहेर पोलिसांसोबत हुज्जत घालायला त्यांनी सुरुवात केली.